नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, हरभरा हे कडधान्य पीक क आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्नासाठी या पिकाची आपण लागवड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यामध्ये फुले कृपा हे हरभरा वाण kabuli harbara या प्रकारचे वाण असून हे सर्वाधिक उत्पन्न देणारे एक वाण आहे. काबुली या प्रकारच्या हरभऱ्यासाठी आपल्याला सर्वाधिक जास्त बाजारभाव आजकाल मिळताना दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की फुले कृपा या वाणाचे नेमके वैशिष्ट्य काय आहे, तर याबद्दल माहिती आपण पाहूयात. शेतकरी मित्रांनो, कृपा हे हरभरा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दोन हजार नऊमध्ये प्रसारित केलेले एक वाण आहे. तसेच हे वाण महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांकरिता प्रसारित करण्यात आलेले वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कृपा हे वाण आपण ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा उत्तम होतो अशा जमिनीत आपण या वाणाची लागवड करू शकतात. मध्यम ते भारी काळी जमीन आपण यासाठी पेरणीसाठी घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड आपण बागायती क्षेत्रासाठी करण्यासाठी घेऊ शकतात. तसेच याचे बागायती उत्पादन जर पाहिले तर प्रति एकरासाठी सरासरी आपल्याला याचे अठरा क्विंटलपर्यंत उत्पन्न आपल्याला मिळत असते. शेतकरी मित्रांनो, कृपा या वाणाच्या पेरणीचा कालावधी हा आपण वीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये याची आपण पेरणी करू शकतात. तसेच शेतकरी मित्रांनो, फुले कृपा हे वाण आपण प्रति एकरासाठी पंचेचाळीस ते पन्नास किलो बियाणे यांप्रमाणे पेरणीसाठी घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, कृपा हे पेरणीसाठी एक kabuli harbara वाण आहे. ह्या हरभऱ्याचे दाणे हे अधिक टपोरे असतात, म्हणजेच की इतर हरभऱ्यांच्या तुलनेत ह्या हरभरा जास्त मोठा असतो. शेतकरी मित्रांनो, कृपा या हरभऱ्याचे शंभर दाण्यांचे जर वजन पाहिले तर ते जवळपास पंचावन्न ते साठ ग्रामच्या पर्यंत वजन याचे भरत असते. या प्रकारच्या हरभऱ्याचा रंग हा पांढरा असतो, पांढरा शुभ्र रंगाचा हा हरभरा असतो. शेतकरी मित्रांनो, हे एक सर्वाधिक बाजारभाव असलेले वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कृपा हरभऱ्याची लागवड करण्यासाठी आपल्याला खर्चसुद्धा कमी येतो आणि ह्याचे उत्पन्नसुद्धा जास्त प्रमाणात आपल्याला झालेले दिसून येते. शेतकरी मित्रांनो, या बियाण्याच्या लागवड करण्यापूर्वी आपण यावर बीज प्रक्रिया करावी, त्यामुळे मर रोग यावर येत नाही व बीज प प्रक्रियेमुळे काय होतं की बियांची जी उगवण क्षमता असते तर ती देखील वाढते, म्हणजेच की मातीमध्ये असताना बियांना मर लागत नाही, त्यांची उगवण्याची क्षमता ही शंभर टक्के होते. त्यामुळे आपण पेरणीसाठी लागवडीसाठी घेत असताना बीज प्रक्रिया करूनच बिया घ्याव्यात. शेतकरी मित्रांनो, जास्त उत्पादन देण्यासाठी कृपा हे एक योग्य हरभरा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण कृपा या वाणाची थोडक्यात ओळख बघितली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.